रसिको, सत्तरीची सेल्फीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मंडळी, आणि तुमच्या लक्षात आलेलं आहेच की मी श्वानप्रेमी आहे. म्हणजे काय, हे तसं फॅशनेबल कुत्रे आहेत आणि माझ्यासारखे अनेक लोक आहेत, परंतु नुसता श्वान हे फॅशन किंवा गंमत म्हणून आपण घेत नाही, तर कुत्र्याचं महत्त्व आजही आपल्या जीवनात आहे. म्हणजे कसं तुम्हाला सांगू, अहो पोलीस खात्यात श्वान पथक असतं आणि आपण सगळेजण राहतो, ही एक आमची फॅशनेबल कुत्री आहेत, परंतु इतर जी श्वान पथकातली वगैरे जी काही कुत्री आहेत त्यांनी तुमचा आमचा जीव वाचवण्यात सगळ्यात महत्त्वाची मदत केलेली आहे. अहो आर डी एक्ससाठी किंवा इव्हन ते जे ड्रग्ज वगैरे येतात ते शोधून देण्याचं काम हे कुत्री करत असतात. म्हणजे कुत्रा हा काय नुसताच फॅशनचा नाही, तर हा महत्त्वाचा प्राणी आहे. त्यांनी आज म्हणजे सगळ्यात सेलिब्रिटींना सुद्धा कुत्रे आवडतात आणि विशेषतः हा जो माझा आवडीचा नट आहे राज कपूर, राज कपूरचं कुत्र्यावरचं प्रेम हे त्याच्या सिनेमातून सुद्धा लक्षात येतं, त्याच्या अनेक सिनेमातून, म्हणजे विशेषतः बघा ना जागते रहो किंवा मेरा नाम जोकर, ह्याच्यात तर त्याचं कुत्र्यावरचं प्रेम दिसून येतच येतं. असो, तर आज मी आता जो विषय आहे हा वेगळा आहे. वेगळा आहे म्हणजे मी आता एकदम जाणार आहे जपानला. आता जपानला जायचं कारण म्हणजे मी तिथं जपान म्हटलं की आता काय सध्याचा सीझन म्हणजे तो का चेरी ब्लॉसमचा सीझन आहे आणि म्हणजे तुम्हाला तिथे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर जपान म्हटलं की तिथली ती बुलेट ट्रेन, त्यानंतर लव्ह इन टोकियो, त्याच्यानंतर हिरोशिमाची एक ट्रॅजेडी आणि त्याचबरोबर जगातला सगळ्यात मोठा असा बुद्धाचा पुतळा आम्ही बघितलेला आहे. आणि हे बघून सुद्धा एक सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी मला जी आवडली, जी भावली, जी मी आज आमच्या आपल्या या कार्यक्रमातून सादर करणार आहे, ती म्हणजे तिथं मी पाहिलेला एका कुत्र्याचा पुतळा. तो त्या कुत्र्याचं नाव काहीतरी हिचाकू वगैरे होतं. आता त्याची मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे. आता जगात मला वाटतं कुत्र्याचे पुतळे अगदी रेअर असतील. म्हणजे आपल्याकडे शिवाजी महाराजांचा पुतळ्याचा म्हणजे वाघ्याचा पुतळा होता तो रायगडावरचा आपल्याला माहिती आहेच, आणि हा दुसरा. अर्थात त्या रायगडावरच्या त्या पुतळ्याबद्दल काहींचं म्हणणं आहे की तो घटना त्या ऐतिहासिक नाही, खोट्या वगैरे वगैरे. एनिवे तो विषय आपला नाही, परंतु हा जो जपानमध्ये मी जो पुतळा बघितला ती एक गोष्ट अगदी खरी आहे आणि ती अतिशय टची अशी गोष्ट आहे. तर त्याच्यासाठी ते तुम्हाला थोडंसं मागे म्हणजे शंभर वर्ष मागे जपानमध्ये जावं लागेल. तर त्याचं असं आहे बरं का, हा एक प्रोफेसर होते, त्यांचा हा कुत्रा होता, त्याचं नाव हिचाकू असं काहीतरी होतं. आणि तर तो इतकं त्या दोघांच्यात दोस्ती आणि प्रेम आणि जिव्हाळा होता की ते सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे आता तो होता प्राध्यापक मनुष्य, तो नेहमी ते शिबुया चौक एक म्हणजे आता एक जसं आपल्याकडचे जे काही स्टेशन तसं एक स्टेशन होतं, तर तिथला तो तिथपर्यंत तो जायचा, त्या स्टेशनवरनं तो ट्रेन पकडायचा आणि तो दुसरीकडे आपल्या जिथं नोकरी करायला तिकडे जायचा आणि तिथं नोकरी करून नंतर संध्याकाळी परत यायचा.
आणि हा जो कुत्रा होता तर त्याच्याबरोबर त्या स्टेशनला यायचा. स्टेशनवरती हा जेव्हा प्राध्यापक निघून जायचा आपल्या नोकरीसाठी तर कुत्रा तिथंच स्टेशनवर थांबायचा. संध्याकाळी तो आला की कुत्रा त्या प्राध्यापकाबरोबर घरी यायचा. म्हणजे असं त्या कुत्र्याचं आणि प्राध्यापकाचं एक नातं तयार झालं होतं आणि त्यांची इतकी दोस्ती होती की ती सगळ्यांना माहिती झाली. म्हणजे इतकं की तिथं जे म्हणजे त्यावेळचे हे म्हणजे जे गाडी जी होती ती नुसते चार पाच डबे असलेले आणि शे पन्नास प्रवासी असलेलीच ती छोटी गाडी होती. परंतु तरीसुद्धा सगळ्या लोकांना माहिती झालं की हा एक कुत्रा या प्राध्यापकाबरोबर येतो, हा इथं थांबतो आणि येताना हे दोघं बरोबर होतात. त्याच्यामुळे तो कुत्रा त्या सगळ्या एरिया, त्या चौकात, त्या सगळ्या प्रवाशांना सगळ्यांना तो माहिती झाला. आणि हा कुत्रा सुद्धा नियमित आपल्या मालकाबरोबर आपला तो यायचा. तिथं तो हा गाडीत बसला की तो टाटा करायचा, कुत्रा तिथं थांबून राहायचा. प्राध्यापक आपलं काम करून संध्याकाळी जेव्हा परत यायचा तेव्हा लगेच त्यांच्या स्वागताला कुत्रा असायचा. मग ते दोघं घरी यायचे. असा नित्यक्रम खूप वर्ष चालला. पण त्याच्यानंतर मात्र एक दुःखद घटना घडली. हा प्राध्यापक आपली ट्रेननी कुत्र्याला तिथं सोडून तो गेला आणि तिथं अनफॉर्च्युनेटली हार्ट अटॅक आला आणि तो प्राध्यापक आपलं हा इहलोक त्यांनी संपवला. पण हे कुत्र्याला कसं करणार बिचारा. त्याच्यानंतर संध्याकाळी गाडीतून शे शेकडो प्रवासी आले, कुत्र्याला बघितलं पण मालक नाही आला. कुत्रा दुःखी झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी कुत्रा तिथं तसाच घरी गेला, तसाच आला. सकाळी जाताना पण लोक बघितले त्यांनी, परंतु आपला मालक नाही दिसला. संध्याकाळी परत थांबला, येताना बघतो तो तरी मालक नाही. तेव्हा जो कुत्रा आहे त्याच्यानंतर तो दररोज सकाळ संध्याकाळी आता स्टेशनवर द्यायचा, सगळ्या लोकांना बघायचा, तपासायचा. संध्याकाळी लोक आले उतरून की प्रत्येकाला एखादा तिकीट चेक कर तिकीट चेक करतो ना, तसं तो प्रत्येक प्रवाशांना बघायचा की याच्यात माझा मालक कुठे आहे, माझा मालक कुठे आहे, असं तो सगळीकडे बघायचा. सगळ्या प्रवाशांना सुद्धा तो माहिती झाला होता की हा कोणाला शोधतोय. ठिकाणी असं हे करता करता तो हे खूप वर्ष लुटलं. पुढे तो तिथंच राहायला लागला. तिथल्या सगळ्या लोकांनी सुद्धा म्हणजे बाजूचे जे होते त्यांनी त्या कुत्र्याला ब्रेड, बटर, पाणी वगैरे द्यायचे. कुत्रा मात्र नियमितपणे आपला मूळ मालक जो आहे त्याची वाट बघायचा. रोज सकाळी लोक जाणारे असायचे त्यांना बघायचा, शोधायचा. संध्याकाळी त्याच गाडीत लोक आले की सगळ्या प्रवाशांना चेक करायचा. हा उपक्रम तो कुत्रा पुढे म्हातारा झाला. पुढे दहा वर्षांनी तो कुत्रा तिथंच मेला. त्यामुळे ते लोकांना किंवा तिथल्या संपूर्ण जनतेला ते मासवणे माहिती झालं की ह्या कुत्र्याचा आपल्या एका एका ही त्याच्या मास्टरसाठी तो किती प्रेम होतो, किती त्याच्यासाठी त्याच्या भेटीला आसुसलेला होता. म्हणून त्या कुत्र्याचं तिथं स्मारक म्हणून तिथं एक पुतळा उभा केला. म्हणजे ही अशी त्याची ही रिअल स्टोरी आहे. तर त्याच्यावर एक जपानी सिनेमा मला वाटतं एकोणीसशे सत्त्याऐंशी साहेबांनी केला, तो एक गाजला. म्हणजे रिअल डॉक्युमेंटरी फिल्म केली ह्याच्यावर कसे आहे, तर ती इतकी गाजली की पुढे त्याचं अमेरिकन व्हर्शन एका अमेरिकन फिल्म मेकर केलं आणि ते मी मात्र एक गोव्यात दरवर्षी इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल असतं, ते मी पूर्वी खूप वर्ष गोव्यात होतो, त्यामुळे मी ते ती फिल्म बघितली आणि ती फिल्म मला अतिशय आवडली. अर्थात अमेरिकन व्हर्शन करायचं असल्यामुळे तिथले जे तो डायरेक्टर, त्यांनी प्रोड्युसर, त्यांनी फार विचार करून ह्याच्यात चेंजेस केले. म्हणजे ते सिनेमॅटिक लिबर्टी म्हणतात ते घेऊन त्यांनी त्याच्यात बदल केले. बदल म्हणजे महत्त्वाचे असं केले की तो अमेरिकन सेटअपमध्ये घेतला, तीच म्हणजे गोष्ट तीच स्टेशनवर येणं, कुत्रा जाणं वगैरे, परंतु तो प्राध्यापक होता त्याला त्यांनी एक म्युझिशियन बनवला, म्हणजे तो छानपैकी म्युझिक अरेंजर, म्युझिक डायरेक्टर असा होता. त्याच्यामुळे त्याच्या बाकी त्याच्या मुवमेंट्स किंवा त्याच्या वागण्यात किंवा त्याच्या त्यांच्या बाकी स्टोरीमध्ये सुद्धा त्याचं म्युझिकल नोट्स, म्युझिक वाचवणं आणि या सगळ्या मुवमेंट्स आल्या. आणि ही बरीचशी गोष्ट जी आहे ही त्यांनी या कुत्र्याच्या फ्लॅशबॅकमधनं अनफोल्ड केली. फ्लॅशबॅक म्हणजे कुत्र्यासुद्धा आता कुत्र्याचं संपूर्ण आयुष्य पंधरा वीस वर्षाचं असतं मॅक्झिमम, तर तसंच आयुष्य तो कुत्रा, जो एक म्हातारा कुत्रा आहे, त्याच्या फ्लॅशबॅकमध्ये ही स्टोरी अनफोल्ड होते. म्हणजे आपण जसं हिरो हिरोईन फ्लॅशबॅकमध्ये जातो तेव्हा तो आठवतं त्याला की आपण काय केलं, आपला आई, भाऊ, मित्र किंवा एखादी घटना. तसं ते कुत्रा जेव्हा म्हातारा कुत्रा सगळे लोक प्रेक्षक येणारे पॅसेंजर्स बघायचा, शोधायचा, त्याच्यात आपला मालक नाही म्हणलं तर खटवायचा, बसायचा आणि त्याच्या कुत्र्याच्या फ्लॅशबॅकमध्ये तो आठवायचा. आणि मग त्या आठव आठवणीत तो लहान असताना त्याला तो मालक कसा त्याला खेळवायचा, नंतर ते कसं एकत्र खेळायचे, त्याच्यात तो, तो म्युझिक डायरेक्टर असल्यामुळे तो म्युझिक वाजवायचा, त्याच्यावर हा कुत्रा कसा नाचायचा वगैरे, अशी सगळी ती अनफोल्ड होत जाते स्टोरी. तर हे अतिशय मला आवडलेली असल्यामुळे आणि अपील झालेली गोष्ट असल्यामुळे मला हा मूळ कुत्रा कुठला, तो त्या स्टॅच्यू काय, तो बघायची उत्सुकता होती. तर त्याच्यामुळे आम्ही टोकियोला असताना माझ्याबरोबर सगळे आम्ही त्या नीम ट्रॅव्हल्सतर्फे गेलो होतो. आम्ही ते तीस जण होतो, म्हणजे माझे अनेक मित्र आणि आमचे तिथं झालेले आमचे परिचित सगळे मंडळी, सगळ्यांनाच या या ह्याच्यात स्टॅच्यूमध्ये इंटरेस्ट होता. बरं, जपानमध्ये स्टॅच्यू म्हणजे असं जाऊन रस्त्याने थांबले आणि बघितलं असं करता येत नाही, तर तो फार गर्दीची जागा असल्यामुळे तुमची बस खूप लांब तुम्हाला सोडून तिथनं खूप गर्दीतला चालत येऊन बघावं लागतं. आणि तसाच मी तो बघितला आणि तुम्हाला सगळ्यांना आश्चर्य वाटेल की त्या स्टॅच्यूला म्हणजे एखाद्या सेलिब्रिटीला जसं महत्त्व असतं, त्याचे लोक फोटो काढत असतात, तिथं सेल्फी घ्यायचा प्रयत्न करत असतात, तितकं महत्त्व आहे. आम्ही तिथं गेलो सुद्धा तो स्टॅच्यूचे अनेक जण फोटो काढतोय, काही जण सेल्फी घेत होते. म्हणजे मला अगदी तिथं गर्दीत मला स्वतःची सेल्फी घेता घेणं सुद्धा कठीण झालं. तर असा तो स्टॅच्यू आहे आणि त्याचं आज एवढं महत्त्व आहे, पण मला बरं वाटलं. आता तुम्ही म्हणाल की एक स्टॅच्यू बघितला, त्याच्यात काय ग्रेट नाही आहे? मला काय तो स्टॅच्यू कोणाचा माहिती आहे? तो कुत्र्याचा. कुत्र्या पण म्हणजे तो प्रतीक कसं आहे? लॉयल्टी. आज काय सर्व क्षेत्रात गद्दार लोक खूप झालेले आहेत. गद्दारी ही काही नवीन सर्वच क्षेत्रात आहे, सर्व राजकारणात आहे, आपल्या समाजकारणात आहे. अशा वेळेस लॉयल्टी, खरं प्रेम, फ्रेंडशिप किंवा कन्सर्न फॉर हे आहे, ह्याचं अगदी फार थोडी उदाहरण, त्यातलं हे उदाहरण आहे, हे त्याचं हे प्रतीक आहे. आणि आपल्या संस्कृतीतलं लॉयल्टीचं सगळ्यात ग्रेट उदाहरण कुठलं आहे, तर ते मला तर असं वाटतं की हनुमानाची प्रभू रामचंद्रासाठी असलेली लॉयल्टी. आणि आज हनुमान जयंती आहे, तर त्याच्या मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि हा कार्यक्रम इथंच थांबूया. जर तुम्हाला आवडला तर कार्यक्रमाला लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि हा कार्यक्रम इतरांबरोबर शेअर करा. धन्यवाद.